माहिती द्या मला माहिती द्या माझ्यावरती मी फिराजी आहे माझ्या गेल्या पाच वर्षात माझ्याकडे एका वर्षात आतुल बंदरी आतुल बंधारी अतुल अंधारी माझ्या परिवारावरती उपसपारीची मिळालेली आहे करायला लावतो पाच वेळेस झालेले चार कोटी रुपाचे काम चालू आहे राज्याचे मुख्यमंत्री पुनर्जी साहेबाच्या काळातलं काम आहे साहेबांच्या काम चालू आहे माझे पाच वेळेस साऱ्याच्या स्वर झाल्या सगळ्या गावाच्या स्वतः सापडता आतुर अंदारी तपासण्या आतोलनधारी आतुल नऊधारी बक्कल नंबर अठ्ठावीस ह्या म्हणजे यळदा जिल्ह्यामध्ये दुसरा वालमी करार तयार झालेला आहे पोलिसांनी राज्याच्या सहमध्यांनी याची तखोल चौकशी करावी याने महिला सुद्धा तोंड टाकलेले आहे एस याच्यावर कारवाई करत काल आयजीने भेटायला गेलो होतो हायजीनी सुद्धा सांगितलं होतो नृत्य सुद्धा समाविष्ट आहे नृत्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे आज या ठिकाणी तुम्ही काय केलं निमकं मी आज आपण खर्च प्रयत्न केलेला आहे मला खूपच भेटाने मला न्याय दिलं पाहिजे राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या एसपी वरती सुद्धा याच्या माध्यमात कलेक्शन चालू इंग्लिट रस्त प्रकार खूप मोठा आहे माझ्यासारख्या माणसा चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे घेऊन घ्यायचे दिसत जाईल तिथे पैसे घेऊन घ्यायचे आणि मला माझ्या बाळांना माझा मुलगा सी झालेला आहे तिथे मुलाची ॲडमिशन घेऊ शकतं माझे चार कोटी रुपये अडकलेले आहेत हातून तरी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहेत रामपूरचा वाटीकडे तर बस होता परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला रोज सकाळच्या संध्याकाळच्या रात्री दहा ते सकाळच्या बारापर्यंत तो मला घेऊन बसायचा हा रोज दारू आणा हे आणा ते आणा आठ पण मला फिरवलं एल बी कडे गुन्हे ओपन के वर्ग केले के मी तिथे देखील गणेश बाग मध्ये पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्या पैसे काढलेले आहे माझं संजय राम बोराचे कॉन्ट्रॅक्टर आहे माझं चिंतुली सबस्टेशनल काम माझी विनंती आहे नाही बाबा आपण मला न्याय द्यावा વાલમેટ કર જળગા જિલ્લા મળગા જિલ્લા પોલીસ ચાલતો હતો પોલીસ વાલમેટ ખેડા